शिर्डी शहर गुन्हेगारीमुक्त न झाल्यास पोलीस ठाण्याला टाळं ठोकण्याचा इशारा ग्रामस्थांच्या ग्रामसभेमध्ये देण्यात आला आहे. शिर्डीमध्ये घडलेल्या दुहेरी हत्याकांडाच्या धर्तीवर ग्रामस्थांच्या वतीनं निषेध मोर्चा काढत निषेध ग्रामसभा घेण्यात आली. याप्रसंगी प्रत्येक नेत्यानं आक्रमक असा पवित्रा घेत पोलीस प्रशासनाच्या आबरूचे धिंडवडे काढले. शिर्डी शहरामध्ये वाढती गुन्हेगारी आणि पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं या निमित्तानं पाहायला मिळालं. पुढील महिनाभरामध्ये शहर गुन्हेगारीमुक्त न झाल्यास पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा आणि पोलीस ठाण्याला टाळं ठोकून स्मशानभूमी घोषित करण्याचा सज्जड इशारा ग्रामस्थांच्या या ग्रामसभेनं दिला आहे. सोमवारी निषेध मोर्चा आणि ग्रामसभेचं आयोजन द्वारकामाई मंदिरासमोर करण्यात आलं होतं. तत्पूर्वी शहरातून मशाल मोर्चा काढण्यात आला. यामध्ये हत्याकांडामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबातील सदस्यांनी सहभाग घेतला होता. गुन्हेगारांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी मयत कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आली. या सभेत पोलीस प्रशासनाला लक्ष्य करण्यात आलं. शिर्डीमधील अवैध धंदे, नशेखोरी, वेश्याव्यवसाय आणि भाविकांची लूटमार यासारख्या समस्यांवर मोठी कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली. पोलिसांच्या निष्क्रियतेवर देखील टीका करत शहरामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस सक्षम नसल्यास शहर ग्रामस्थांच्या हाती सोपवण्याची मागणीही करण्यात आली. नशेची साधनं पुरवणाऱ्यांवर कारवाई करा, सीसीटीव्ही कंट्रोलवर लक्ष ठेवा, पदाधिकाऱ्यांनी गुन्हेगारांच्या कार्यक्रमात सहभागी होऊ नका, शहरामध्ये पोलीस चौक्या स्थापित करा, ग्रामसुरक्षा दल उभारा, भाडेकरूंची नोंद, उपनगरामध्ये गस्त, मृतांच्या वारसांना नोकरी, भाविकांची फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हा, शहरातील गुन्हेगारांवर मकोका, तडीपार गुन्हेगारांवर कारवाई करण्याची आणि पोलिसांनी शिर्डीमध्ये शिस्त लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या सभेमध्ये कमलाकर कोते, अभय शेळके, कैलास कोते, शिवाजी गोंदकर, राजेंद्र गोंदकर, विजय जगताप, दत्ता कोते, रमेश गोंदकर, दीपक वारुळे, विक्रांत वाकचौरे, सचिन चौगुले, दत्ता आसने, गोपी परदेशी, राजेश लुटे, सुरेश आरणे, रवींद्र गोंदकर, माधुरी शिंदे, सुजित गोंदकर, मंगेश त्रिभुवन, सचिन तांबे, नितीन कोते, ताराचंद कोते, निलेश कोते आदींची भाषणं झाली. याप्रसंगी मोठ्या संख्येनं शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.